नमस्कार. मनमोकळे शब्दयात्री या कार्यक्रमात मी डॉक्टर मृण्मयी भजक आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. शब्द संवाद साधतात, शब्द एकमेकांचे विचार पोहोचवतात, शब्द ये हृदयीचे ते हृदयी करतात. आणि हे शब्द जेव्हा पुस्तकांमध्ये आणि साहित्यामध्ये होतात तेव्हा ते चिरकाळ टिकतात. असेच एक व्यासंगी साहित्यिक म्हणजे गंगाधर गाडगीळ. त्यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आजचा खास कार्यक्रम आहे. गंगाधर गाडगीळ यांची लेखणी सातत्याने 60 वर्ष लिहिती होती आणि एक कविता सोडली तर साहित्यातले बहुतेक सर्व प्रकार त्यांनी हाताळले आहेत. कथा, कादंबरी, चरित्र, आत्मचरित्र, समीक्षा, विनोदी लेखन, प्रवासवर्णन अशा सर्वच प्रांतात त्यांनी मुक्त मुसाफिरी केलेली आहे. आज त्यांच्याबद्दल बोलण्यासाठी आपण आमंत्रित केलंय अशाच दोन मनमोकळ्या शब्दयात्रींना. आज आपल्याबरोबर आहेत पॉप्युलर प्रकाशनचे संस्थापक, साहित्यिक विचारवंत रामदास भटकळ सर. सर नमस्कार, कार्यक्रमात स्वागत करते आपलं. आणि आज आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ पत्रकार, लेखक, विचारवंत पद्मश्री कुमार केतकर सर. नमस्कार सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत करते. आज ह्या दोघांशी आपण मनमोकळा संवाद साधणार आहोत, गप्पा मारणार आहोत. पण तत्पूर्वी गंगाधर गाडगीळ यांच्या साहित्यावर आणि त्यांच्या जीवनावर पाहूया एक छोटीशी ध्वनी चित्रफीत. पुन्हा एकदा दोघांचंही स्वागत करते कार्यक्रमामध्ये. भटकळ सर, पॉप्युलरचं पहिलं पुस्तक म्हणजे गंगाधर गाडगीळ यांचा कथासंग्रह आणि नंतरही तुम्ही अनेक पुस्तकं प्रकाशित केली. तर मला सुरुवातीलाच असं विचारायचं आहे की एक लेखक प्रकाशक या नात्या पलीकडे जाऊन तुमचं नातं काय होतं, एक वैयक्तिक पातळीवरचं नातं कसं होतं?
गाडगिळांची माझी ओळख झाली तेव्हा मी 17 वर्षाचा होतो.
बरं.
खरं म्हणजे मी दुकानात जाणं, दुकान ते बॉम्बे बोकडे बॉम्बे विकत घेणं वगैरे असे अनेक योगायोग झाले.
हं, हं, हं.
परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की गाडगीळ त्यावेळेला सिडनहॅम कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते आणि मी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये पहिल्या दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी होतो.
बरं.
आणि तरी त्यांनी अत्यंत प्रेमानं आणि समवयस्क असल्याच्या भावनेनं माझ्याशी त्यांच्या पुस्तकाबद्दल चर्चा केली आणि त्यामुळे सुरुवातीपासूनच त्यांचं मार्गदर्शन आणि त्यांच्याबरोबर काम करणं हे महत्त्वाचं ठरलं. आणि ते इतकं की मी नेहमी म्हणतो की पहिलं पुस्तक गंगाधर गाडगिळांचा कथासंग्रह हे जरी झालं आणि तो योगायोग असला तरीसुद्धा त्यामुळे एकूणच पॉप्युलर प्रकाशनचं धोरण ठरलं.
हं, हं. हं.
आणि पुढं कोणीही लेखक निवडताना किंवा पुस्तक निवडताना गाडगिळांच्या बरोबरीनं बसण्याची त्याची लायकी आहे की नाही हे मी पाहत असे आणि तो एक निकष ठरला.
बरं.
आणि त्यामुळं फक्त तो नवसाहित्याच्या बाबतीत नव्हे तर एकूण मराठी साहित्याच्या बाबतीत, त्यामुळे त्या लेखकाचं वय काय वगैरे हा मुद्दा नव्हता.
हं, हं, हं. हां. हं, हं.
त्यांच्याहून बऱ्याच ज्येष्ठ लेखकांची किंवा त्यांच्याहून अगदी नव्यानं आलेल्या लेखकांची, परंतु त्या तोलामोलाची पुस्तकं असतील तर ती प्रसिद्ध करणं हे गाडगिळामुळे मी शिकलो.
हं. वा. केतकर सर, तुम्ही देखील कॉलेजमध्ये असतानाच्या वयात गाडगिळांना पहिल्यांदा भेटलात आणि नंतरही अनेक वर्ष त्यांच्या भेटीगाठी होत राहिल्या. तर तुमचा अनुभव काय होता किंवा काय ते नातं होतं?
ते खरं तर अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते आणि माझा विषय काही अर्थशास्त्र नव्हता.
हो. हं.
मी आर्ट्सलाच होतो, पण अर्थशास्त्र माझा विषय नव्हता. परंतु मी गाडगीळांच्या साहित्याचा खूप चाहता होतो.
बरं.
म्हणजे हल्लीच्या भाषेत मी त्यांचा एकदम फॅन होतो आणि त्यांना मला भेटायची खूप इच्छा होती, पण आमची काही ओळख वगैरे नव्हती.
हं. बरं.
मग एकदा ते रुपारेल कॉलेजमध्ये अर्थशास्त्राचा त्यांचा वर्ग घेऊन बाहेर जात असताना मी त्यांना पकडलं अक्षरशः आणि त्यांना म्हटलं, अहो मी तुमचा साहित्याचा खूप चाहता आहे.
अच्छा.
ते अतिशय वॉर्मली बोलले.
हं.
म्हणजे त्यांच्या बोलण्यामध्ये खूप एक सभ्यता आणि एक असा हे होती, अनुभूती होती चांगली, सहअनुभूती. आणि मग म्हणले, मग कोणतं पुस्तक वाचलं आहे काय असं बोलले अतिशय. मग त्याच्यानंतर मी त्यांना म्हटलं, मला एकदा तुमच्या घरी यायचं आहे.
हं.
मग त्यानिमित्ताने म्हणजे एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना मला वक्ता म्हणून बोलायचं होतं.
बरं.
त्यांचे मित्र होते माधव अचवल. तर ते माधव अचवलांच्या मार्फतचा एक संदर्भ जोडून आम्ही त्यांच्या घरी गेलो. मी भायखळ्याला, त्या नागपाड्यामध्ये ते राहायचे.
हं, हं.
आणि मग त्यांच्याकडे घरी गेल्यानंतर त्या व्याख्यानाला त्यांना बोलावलं. त्यावेळेला माझं वय फक्त 17-18 होतं.
अच्छा.
आणि आता भटकळ सर म्हणले, पण भटकळ आणि ते एका अर्थाने समवयस्क म्हणता येतील असे आहेत, कारण आता भटकळ 91 संपलं आहे, सुरू होतं आहे, आणि ते 100 म्हणजे 9च वर्षाचं अंतर आहे.
हं, हं. हां.
म्हणजे एका समकालीन समवयस्क म्हणता येतील, तसं माझं नाही आहे.
हं, हं. हं. हां.
मी त्यांच्यापेक्षा आत्ता 80मध्ये आहे, म्हणजे 20 वर्षांनी लहान आहे.
हं.
पण मी त्यांचा इतका मोठा फॅन होतो की मी त्यांच्याशी चर्चा करायला लागल्यानंतर अतिशय मोकळेपणाने त्या त्या पुस्तकांबद्दल त्यांच्या बोलले, कथांच्याबद्दल बोलले आणि मग आमचा संबंध कायम पुढे वाढत गेला. मग मी पुढे पत्रकार झालो.
हां.
पत्रकार झाल्यामुळे स्वाभाविकच एका वेगळ्या स्तरावरती, मुख्यतः संपादक झाल्यामुळे एका वेगळ्या स्तरावर गेलो आणि मग माझे त्यांचे संबंध खूपच चांगले झाले.
हं, हं.
वस्तुतः वैचारिक मतभेद आमचे तीव्र होते, हां, पण ते वैचारिक मतभेदांचा कधी आम्हाला आड पडता आला नाही.
बरं, बरं. क्या बात है! मला वाटतं की ती एक प्रगल्भता म्हणा किंवा तो एक विचार त्या काळात होता. आणि खरोखरच जसं सरांनी म्हणजे गंगाधर गाडगीळ यांनी विपुल साहित्य लिहिलेलं आहे. नवकथेचे उद्गाते म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि कादंबऱ्यांमध्ये देखील त्यांच्या नवता आहे. तर भटकळ सर, त्यांच्या कादंबऱ्यांबद्दल बोलूया का आधी?
काय झालं की त्यांनी त्यांचा कथासंग्रह जेव्हा आम्ही प्रसिद्ध केला तेव्हा त्यांची एकच कादंबरी प्रसिद्ध झाली होती.
हं, हं, हं.
ती आम्ही केली नव्हती, परंतु प्रसिद्ध झाली होती, लिलीचं फूल.
बरं. बरं.
ती फार वेगळ्या प्रकारची होती आणि गाडगीळ वेगवेगळ्या प्रकार म्हणजे त्यांनी कधीही आपल्या कथामधून स्वतःला रिपीट केलं नाही की एकाच पद्धतीची दुसरी कथा अशी नाही, ती प्रत्येक कथेत ते वेगळा शोध घेत होते.
हां.
तशी ही कादंबरी फार वेगळ्या प्रकारची होती, पण त्याकडे फारसं कोणाचं लक्ष गेलं नाही आणि बराच काळ त्यांनी कादंबरी लिहिलीच नाही.
हं, हं. नक्कीच. आणि भटकळ सर, तुम्ही एका तुमच्या लेखातही लिहिलेलं आहे की मराठी साहित्याच्या इतिहासात गाडगीळ ओळखले जातील ते दुर्दम्य ह्या कादंबरीमुळे.
हो.
आणि लोकमान्य टिळकांची 2 भागात ही प्रसिद्ध झालेली कादंबरी आहे. केतकर सर, सगळं साहित्य त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं लिहिलेलं आहे, पण तरीही नवकथेचे उद्गाते म्हणून त्यांना ओळखलं जातं. काय ती नवीनता होती आणि ती फक्त त्या काळापुरती नवीन होती की आजही ती नवता त्यांच्या आजच्या काळाला आपल्याला म्हणता येईल की अनुसरून आहे?
नाही, त्या पद्धतीची नवता आत्ता आपल्याला मिळणार नाही.
हां.
आता काळही बदलला आहे, साहित्यातले सर्व अपेक्षित प्रकारही बदललेले आहेत, पण त्या काळात ती नवता होती विशेषतः, कारण आपण स्वातंत्र्यपूर्व काळातल्या साहित्यापासून सुरुवात केली तर त्यावेळेला वि.
हं, हं. हां. हं.
स. खांडेकर, ना. सी. फडके, मग त्यात कलेसाठी कला, सामाजिकतेसाठी कला वगैरे असे वाद वगैरे व्हायचे.
हं. हो.
परंतु प्रामुख्याने त्याच्यामध्ये जो प्रवाह होता त्यावेळच्या त्या साहित्यामध्ये, तो वि. स. खांडेकर साने गुरुजींचा होता, तो आदर्शवादी अशा अर्थाने त्या कथा होत्या.
हां, हां, हां.
आणि ना. सी. फडक्यांच्या होत्या त्या एका अर्थाने आपण रोमॅन्टिक अशा म्हणू.
हं, हं.
परंतु ज्याला दैनंदिन कौटुंबिक जीवनाचा अनुभव मनोविश्लेषणात्मक पद्धतीने जाणारा किंवा कुटुंब विश्लेषणात्मक पद्धतीने जाणारा अशा कथा त्यावेळेला फारशा जवळजवळ नव्हत्याच.
हं.
आणि त्यावेळेला गाडगीळांनी त्या कथेला म्हणजे एक कथेचा जीव छोटा असतो, कथेचा जीव कादंबरीसारखा नसतो, पण तो छोटा जीव इतका परिणामकारक त्या माणसाच्या मनातले सगळे प्रवाह, तरंग सगळे, त्याचे निरनिराळे घरातल्या लोकांशी किंवा समाजातल्या लोकांशी किंवा इतरांशी असलेले संबंध हे एका छोट्या कथेमध्ये ते इतक्या उत्तम प्रकारे प्रगट करत असत.
बरं. हं.
आणि याची 2-3 उदाहरणं जर द्यायची झाली तर एक कडू आणि गोड म्हणून एक कथा आहे, त्यानंतर किडलेली माणसे म्हणून एक कथा आहे, त्यानंतर भागलेला चांदोबा म्हणून एक कथा आहे.
बरं.
या अतिशय उत्तम कथा आहेत. म्हटलं तर त्यातला प्रसंग त्या कथांमधला किंवा संबंध हे लहान आहेत, परंतु त्यातनं त्या आपल्या एकूण आजूबाजूच्या मानसिकतेचं, सामाजिकतेचं एक जीवन दर्शन आपल्याला होतं. म्हणजे दिसायला ती कथा आहे, पण त्यातनं आपल्याला काहीतरी रिव्हील होतं, एक रिव्हिलेशन असतं त्यांच्या कथांमध्ये. म्हणून मला असं वाटतं की अशा प्रकारच्या कथा ह्या तोपर्यंत लिहिल्या जात नव्हत्या आणि त्यामुळे कथाविषय आदर्शवादी किंवा रोमॅन्टिक असं राहिलं होतं. गंगाधर गाडगीळांनी ते बांध तोडले आणि पुढे गेले, म्हणून त्या कथांना नवकथा म्हटलं गेलं.
मला वाटतं
म्हणजे सामान्य माणूस कुठेतरी कनेक्ट होत होता. हो सर.
त्यांच्यापूर्वी गोष्ट सांगणं याला महत्त्व होतं.
हां. बरं.
गाडगिळांच्या कथामधनं गोष्ट असेल किंवा नसेल, परंतु त्याशिवाय अनेक गोष्टी होत्या. म्हणजे ती तलावातले चाणेसारखी कथा ही कविताच होती, किंवा न पचलेल्या पुरणपोळ्या यामध्ये त्यांनी फार वेगळ्या तऱ्हेचं मनोविश्लेषण केलेलं होतं. लहान मुलांबद्दलच्या त्यांच्या अनेक कथा आहेत. तर माणसाच्या मनात जाऊन म्हणजे मनोविश्लेषण हा त्या नवसाहित्याचा एक महत्त्वाचा भाग होता. तिसरी गोष्ट म्हणजे तोपर्यंत मांगल्य आणि आदर्शवाद याच्यावर महत्त्व होतं.
बरं.
तर गाडगिळांनी आणि त्यांचे समकालीन कथाकार आणि कवी यांनी जे काम केलं त्याच्यामध्ये केवळ ह्या भावना नाही, माणसाच्या मनातल्या सगळ्या भावनांचा त्याच्यात उल्लेख होता. म्हणजे फक्त ब्लॅक अँड व्हाईट नाही, तर ग्रेच्या अनेक शेड्स आणि जीवनाचे अनेक स्तर हे कसे लेखकाला भेटता येईल याच्याकडे त्यांचं लक्ष होतं. हे मला वाटतं मुख्य त्याचं लक्षण होतं.
सर, ते अर्थतज्ञ म्हणून त्यांनी मराठी आणि इंग्रजीमध्येही लेखन केलं, तर केतकर सर तुम्ही काय सांगाल त्या लेखनाबद्दल?
नाही, अर्थतज्ञ म्हणून जरी त्यांनी लेखन केलं असलं तर त्यांनी इलस्ट्रेटेड वीकली ऑफ इंडियामध्ये सुद्धा लेख लिहिले, मुंबईवरती वगैरे सुद्धा. परंतु अर्थतज्ञ म्हणजे असं म्हणण्यापेक्षा ते अर्थविषयक विश्लेषक होते.
बरं.
अर्थतज्ञ असं त्यांना म्हणता येणार नाही. म्हणजे आज आपण अर्थतज्ञ कोणाला म्हणतो तर बाबा काय रघुराम राजन, अमर्त्य सेन, अरविंद सुब्रमण्यम यांना आपण अर्थतज्ञ म्हणतो. त्या अर्थाने ते अर्थतज्ञ नव्हते, ते अर्थशास्त्राचे प्राध्यापक होते आणि अर्थकारणाचं विश्लेषणात्मक निवेदन करणारे होते. त्यामुळे अर्थतज्ञ हे आपण त्यांना म्हणतो, परंतु वस्तुतः तशी परिस्थिती नाही. पुढे ते मात्र त्यांच्या त्या अर्थज्ञानामुळे ते वालचंद निळाचंद ग्रुपमध्ये कन्सल्टंट झाले, पण ते ते आर्थिक त्यांच्यामुळे झाले.
हं.
परंतु त्यांची ख्याती अर्थतज्ञ किंवा अर्थविषयक विश्लेषण करणारे म्हणून फारशी झाली नाही.
बरं.
ती झाली ती मुख्यतः साहित्य क्षेत्रातच झाली. परंतु त्यांना मात्र खूप त्याच्यामध्ये रस होता अर्थशास्त्रामध्ये, म्हणून ते पुढे सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी स्पर्श करणारी जी ग्राहक पंचायत किंवा ग्राहक बाजारपेठ अशा ज्या संस्था होत्या त्याच्यात ते उतरले आणि त्याच्यात त्यांनी अर्थशास्त्राचं त्यांचं ज्ञान वापरलं.
हं, हं. हं.
परंतु तरीसुद्धा मी त्यांना इतक्या जवळून ओळखत होतो, त्यांच्याबद्दल पूर्ण आदर बाळगूनही मी त्यांना अर्थतज्ञ म्हणणार नाही.
बरं. तुम्ही म्हणालात की त्यांचं साहित्य हे त्यावेळी मुख्य होतं किंवा त्या साहित्यामुळे ते जास्त मराठी विश्वाला परिचित आहेत. साहित्याबरोबरच समीक्षक ही ते होते आणि विपुल प्रमाणात त्यांनी समीक्षा लेखनही केलेलं आहे. भटकळ सर, त्याबद्दल काय सांगाल?
ते सुरुवातीलाच काय झालं की त्यांच्यावर ते नवसाहित्याचे प्रवर्तक म्हणून टीका व्हायला लागली आणि त्यातली काही टीका त्यांना झोंबली आणि त्याचा चांगला परिणाम असा झाला की त्यांनी जणू काही तोपर्यंत मर्ढेकर गेलेले होते तेव्हा नवसाहित्याची पताका त्यांनी आपल्या खांद्यावर घेतली असं मी नेहमी वर्णन करतो.
हं. हं. बरं. हं. हं.
आणि त्यामुळं त्यांनी अत्यंत हिरिरीनं खडक आणि पाणी या पुस्तकात आणि अनेक असे लेख लिहिले की ज्याच्यामुळं त्यांनी जुन्या साहित्यिक कल्पना मोडून काढण्याचा प्रयत्न केला.
हं.
काही प्रमाणात तेव्हा अतिउत्साहामध्ये त्यांनी जुने काही लेखक हे लेखकच नाहीत असं विधान करण्यापर्यंत ती पाळी गेली, परंतु खरी ती त्यांची भूमिका नव्हती.
बरं. हं, हं.
आणि एकूण कोणीही असेल परंतु चांगलं साहित्य लिहिणारा आहे ते ते शोधत होते. आणि पुढं साहित्याचे मानदंड या पुस्तकामध्ये त्यांनी अनेक जुन्या म्हणजे त्यांच्यापूर्वी 10-15 वर्षापूर्वी लिहिल्या गेलेल्या पुस्तकांचं अतिशय सुंदर रसग्रहण केलेलं आहे.
वाह!
फक्त त्यानंतर जेव्हा ते पुढे समीक्षा लिहायला आले, म्हणजे त्यांच्यानंतरची पिढी, त्यात मात्र त्यांना जी.
हं, हं.
ए. कुलकर्णी असतील, तेंडुलकर असतील, आरती प्रभू असतील, हे त्या मानानं त्यांना समजायला जड गेले असं माझं मत आहे. परंतु त्यांचा प्रयत्न होता तो साहित्यातील सौंदर्य शोधणं याचाच होता.
हं. बरं.
साहित्याचे मानदंड हे पुस्तक तर पुढे दीर्घकाळ एक आदर्श समीक्षा म्हणून खडक आणि पाणी आणि साहित्याचे मानदंड.
हं.
आता साहित्याचे मानदंडमध्ये स्मृतिचित्रे आहे, म्हणजे त्याच्या अगोदर एक 30-40 वर्ष प्रसिद्ध झालेलं, आणि
हं. लक्ष्मीबाई टिळकांचं. हं, हं.
रणांगण आहे
रणांगण कादंबरी विश्राम बेडेकरांची पण आहे, त्याच्यात बालकवी पण आहेत.
बरं.
त्यामुळे साहित्याचे मानदंडमध्ये असा विस्तृत कॅनव्हास मराठी साहित्याचा त्यांनी घेतला आहे.
हं. हं, हं.
आणि आत्ता जो भटकळ सरांनी सांगितला मुद्दा की त्यांच्यावरती टीका वगैरे, तसा त्यात कुठेही कटुतेचा लवलेश नाही आहे.
हां. बरं.
साहित्याचे मानदंडमध्ये कोणत्याही साहित्यकृतीकडे कसं बघायचं आणि त्याचं विश्लेषण कसं करायचं ह्याच्यावरती सगळा तो भर आहे.
हं.
आणि त्याच्यामुळे मला वाटतं साहित्याचे मानदंड काय किंवा खडक आणि पाणी काय हे आजही त्या दृष्टिकोनातनं.
बरं. हं, हं.
आणि निरनिराळे साहित्य प्रकार, म्हणजे उदाहरणार्थ नाट्यछटा पण त्याच्यात आहेत दिवाकरांच्या.
हं. अच्छा.
म्हणजे सगळ्या प्रकारचं साहित्य आणि सगळ्या काळातलं साहित्य देखील त्यांनी त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये ते समीक्षेचे मानदंड त्यांनी दिलेले आहेत.
वा,
मला वाटतं की ते खूप महत्त्वाचे दोन्ही पुस्तकं आहेत ती.
बरोबर आहे. समीक्षा म्हटलं की एक साधारण असा एक समज असतो की काहीतरी अवघड किंवा क्लिष्ट आहे <laughs> आणि दुसरीकडे विनोदी साहित्य हे म्हणजे लिहिणाऱ्याला कितीही विनोदी साहित्य अवघड असलं तरी वाचकासाठी ते एक काहीतरी हलकं फुलकं असतं. तर केतकर सर, विनोदी साहित्यही त्यांनी लिहिलं. बंडू हे एक त्यांचं पात्र होतं.
नाही, त्यांच्या स्वभावात एक मिश्किलपणा हा होताच आणि त्यासाठी त्यांनी बंडू आणि स्नेहलता ही पात्र जन्माला घातली.
हां, बरं. हम्म, हम्म.
त्याबद्दल खरं तुम्ही सांगा ना.
<laughs>
नाही, बंडू आणि स्नेहलता हे म्हटलं तर अतिशयोक्तीच्या आधारे जाणारा विनोद जरी असला तरी वस्तुतः तो माणसाच्या मध्यमवर्गीय किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबातल्या माणसाच्या मनात येणारे विचार आणि त्यांचं प्रत्यक्ष वास्तव जीवन आणि त्यांच्या आकांक्षा याच्यामध्ये खूप अंतर असतं.
हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता बंडू हा असा आहे की एक अत्यंत सामान्य दर्जाचा कारकून अशा आहे आणि स्नेहलता म्हणजे एक अत्यंत साधी गृहिणी.
बरं, बरं. हम्म.
परंतु त्यांचं जीवन जरी साधं आणि कमी अर्थ संपन्न असलं तरी त्यांच्या मनामध्ये येऊ शकतात मोठे मोठे विचार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांचा मित्र एक नानू म्हणून. तर आता हे सगळं जे एकमेकांशी त्यांचं नातं आहे त्याच्यामध्ये त्यांनी केलेले सगळे उपद्व्याप असंच म्हणता येईल.
अच्छा.
म्हणजे आता उदाहरणार्थ त्यांना एक त्यांचा मित्र येऊन सांगतो, अरे काय तुझं जीवन आहे, फालतू आहे, आता स्नेहलता वहिनी एवढे उत्तम बटाटे पोहे करतात, ते बटाटे पोहे लोकांना जर विकले निरनिराळ्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन तर ते तिकडे पॉप्युलर होतील आणि त्यातनं तुला भरपूर पैसे मिळतील, ही कारकुनी सोडून दे, तेव्हा तू ते बटाटे पोहे विकते, त्यांना ते पटतं बंडू लगेच.
हम्म, हम्म. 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 अच्छा.
आणि तो मग ते उत्साहाने बटाटे पोहे कसा विकायला सगळीकडे जातो आणि कसा मार खातो त्या सगळ्या प्रकरणामध्ये. आता हे मी एक उदाहरणादाखल सांगितलं, पण मुख्य मुद्दा असा की आपल्या जीवनामधली उणीव म्हणजे भौतिक अर्थाने उणीव आणि त्या उणीवेवर मात करण्याची जिद्द आणि आशा असलेली जी ही कनिष्ठ मध्यमवर्गीय माणसं असतात त्यांच्यातला एक साधेपणा, त्यांच्यामधला एक निष्पापपणा, सर्वार्थाने असलेला इनोसन्स हा बंडू आणि स्नेहलतामध्ये आहे.
बरं, बरं. हां, हां, हां. हां. हम्म.
आणि त्यामुळे बंडू आणि बटाटे पोहेच नाही, एकूणच बंडू आणि स्नेहलताच्या ज्या कथा आहेत त्या खूप मजेशीर आहेत, त्यात अतिशयोक्तपणा खूप आहे.
हम्म. हां. बरं.
फक्त एकच आहे की ते इतके प्रेमात पडले त्या मिश्किलपणाच्या की त्यांनी खूप लिहिलं, म्हणजे अनेक कथा लिहिल्या, अनेक एकांकिका लिहिल्या, त्यातल्या काही अतिशय गमतीदार झाल्या,
हां, हां.
त्या रहस्य आणि तरुणी,
हम्म.
परंतु काही प्रमाणात ते रिपिटेशन पण झालेली आहे त्याच्यात.
हम्म, हम्म.
रहस्य आणि तरुणी ही त्यांची एकांकिका म्हणता येईल अशी आहे.
हम्म. बरं.
आणि त्याच्यामध्ये लक्षात येतं की अतिशयोक्ती म्हणजे कितीही अतिशयोक्ती केली तरी त्यातली गंमत आणि निष्पापपणा कसा राहू शकतो हे त्यांच्या विनोदी लेखनामध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. वा.
नाटक हा प्रकार पण त्यांनी हाताळलेला आहे.
म्हणजे असं
नाटक ह्या जिद्दीनं त्यानेच सगळं काय आपल्याला जमतं असा एक विश्वास होता आणि त्याप्रमाणे आणि त्यातून त्यांना विजया मेहतासारख्या दिग्दर्शिकेनं मुद्दाम नाटक लिहायला सांगितलं,
हां.
ते ज्योत्स्ना आणि ज्योती ना?
ज्योत्स्ना आणि ज्योती. पण ते तिला आवडलं नाही म्हणून त्याचा प्रयोग झाला नाही. पुढं अलकाजींनी तो दिल्लीला केला, परंतु तो एक मोठा वेगळा विषय आहे, परंतु त्यांना ते जमलं नाही, ही गोष्ट खरी आहे.
हं, हं.
हां, त्यामध्ये नाट्यक्षेत्रामध्ये त्यांचं नाव कोणी फारसं घेतच नाही.
म्हणजे फक्त त्यांच्या बंडू एकांकिका ह्याचे खूप प्रयोग होत असत,
हं, हं.
हो.
परंतु गंभीरपणे त्यांचा
बरं.
हां, असं काय कोणी उल्लेख करत नाही.
नाटककार म्हणून कोणी विचार करत नाही.
बरोबर आहे. त्यांनी विपुल असं लेखन लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चरित्र अनेक लिहिलेली आहेत. जसं लोकमान्य टिळकांचं दुर्दम्य आहे, तर आणखीही त्यांनी काही चरित्र लिहिलेली आहेत.
पुष्कळच लिहिले आहेत. आता उदाहरणार्थ त्यांनी नाना शंकर शेठवर
हं.
हो.
प्रारंभ नावाची एक फार मोठी आणि फार महत्त्वाची कादंबरी लिहिलेली आहे. आणि त्यानंतर बालगंधर्वांबद्दल लिहिताना त्यांनी गंधर्व युग असं त्या पुस्तकाचं नाव दिलं.
बरं.
त्यात गंधर्वांचं ते चरित्र नाही आहे, परंतु गंधर्वामुळे एकूण कसं वातावरण जमलेलं होतं याचं त्यांनी वर्णन केलं.
हं, हं.
त्यानंतर पुष्कळ त्यांनी लिहिलं, दादाभाई नौरोजीबद्दल लिहिलं, महादेव गोविंद रानडेबद्दल लिहिलं, पण तोपर्यंत ते फार वयानं आणि विकल झालेले होते. मी जर त्यांना सांगायला गेलो की अमुक अमुक एक मुद्दा राहिलेला आहे जरा बघा ना, तर ते म्हणायचे आता ते सगळं तू करते, आता मला तर जमणार नाही म्हणून.
हं.
त्यामुळे ते पुढच्या 2-3 कादंबऱ्या त्या दृष्टीने जरा वीक आहेत, परंतु भरारी ही कादंबरी ती मंडलिकांबद्दलची आहे.
हं, हं, हं. हं.
मी म्हटल्याप्रमाणे प्रारंभ ही नाना शंकर शेट्टी अशी काही 3-4 कादंबऱ्या फारच उत्तम त्यांनी लिहिलेल्या आहेत त्या पद्धतीच्या, आणि वेगवेगळ्या प्रत्येक कादंबरीत त्यांनी वेगळेपणा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. बरं. हं, हं, हं.
आणि ते चरित्र लिहिताना त्यांचा एक जो काही ढाचा होता विचार करण्याचा, त्याच्यात त्या माणसांचा शोध घेणं, म्हणजे जसं ते कल्पनेतल्या माणसांचा शोध घेत होते कथांमध्ये, त्यांनी निर्माण केलेली माणसं होती ती आणि त्यांचा ते शोध घ्यायचे मनोविश्लेषणात्मक.
हां. हं. हं. हां. हो. बरोबर आहे.
इथे ही खरी माणसं होती, पण ती होऊन गेलेली माणसं होती.
हं.
जगन्नाथ शंकरशेठ असतील किंवा दादाभाई नौरोजी असतील किंवा टिळक असतील, त्यांच्या मनाचे सगळे पडदे, त्यांच्या मनाचे सर्व पदर, त्यांच्या मनात येणाऱ्या सगळ्या आकांक्षा, आशा, उत्कंठा ह्या आपल्याला टिपता आल्या पाहिजे.
हं, हं. हं.
ती खरी माणसं होती आणि त्यांच्या हातनं काहीतरी खरं खुरं घडत होतं.
हं.
त्यामुळे त्यांची चरित्र ही त्यांच्या त्या वैचारिकतेत आली की आपण हे काल्पनिक लिहिलं आहे पण वास्तवातलं काय.
हं.
त्यामुळे त्यांनी मुंबईवरती पण खूप लिहिलं आहे. त्यांचं मुंबईवर अचाट प्रेम होतं म्हणायला हरकत नाही.
आणि मुंबईचं वर्णनही
हो हो,
हो
त्यांच्या साहित्यातून खूप उत्तम.
मुंबई मुंबईकर त्यांचं फार सुंदर पुस्तक आहे.
हो, मुंबईबद्दल त्यांचं खूप आकर्षण आणि मुंबईबद्दल प्रेमच होतं त्यांना, आणि त्यामुळे मुंबई हा सुद्धा त्यांनी
हां, हां, हां.
पण एक मला असं वाटतं की माणसाच्या मनात शिरणं हा जरी त्यांना एक छंद होता
त्यांच्या मनोविश्लेषणाचा भाग केलाय.
हं, हं.
आणि ती ताकद होती, परंतु गांधींच्या बाबतीत मात्र त्यांनी पराभव पत्करला. आणि गांधींना आपण ज्याच्याबद्दल लिहितो त्याचं पटलं पाहिजे असं काही नाही आहे, आणि तरीसुद्धा तुम्ही त्याचं विश्लेषण करू शकायला पाहिजे. ते मात्र त्यांनी जमत नाही म्हणून टिळकांवरच लिहिलं, पण त्या निमित्तानं आपल्याला एक फार मोठी कादंबरी मिळाली.
हो.
बरोबर आहे.
<laughs>
एवढं सगळं लेखन त्यांनी केलं आणि त्यांचं स्वतःचं आत्मचरित्र ज्याला आपण म्हणू शकतो ते एका मुंगीचे महाभारत असं शीर्षक दिलं, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, त्याला एक भूमिका सांगतो. म्हणजे मी गाडगिळांकडे वळलो त्या सुमारास मी एक मुंगी मर्ढेकरांची कविता मी माझ्या वाचनात आली आणि मर्ढेकरांनी या मुंगीचा उपयोग फार वेगळ्या पद्धतीनं केलेला आहे.
हां. हां.
मला तेव्हा कल्पना नव्हती, मला ते विडंबन वाटत होतं, परंतु त्यामुळं त्या मर्ढेकरांच्या मुंगीला एक विशेष महत्त्व होतं आणि गाडगिळांवर त्याचा प्रभाव होता. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी ते एका मुंगीचे महाभारत असंच त्याला म्हटलं.
बरं, बरं.
हे एक, आणि दुसरं त्यांना स्वतःबद्दल त्यांच्या अतिवास्तव कल्पना नव्हत्या. ते स्वतः अतिशय आत्मविश्वासाने लिहायचे.
अच्छा.
आपण लेखक आहोत हा कॉन्फिडन्स त्यांना होता. आपण नवकथेचे एक लढाऊ सैनिक आहोत हाही कॉन्फिडन्स होता. पण त्यांना एकूण हे माहिती होतं की आपण काही तसे फार थोर नाही, परंतु आपल्याला सुद्धा एक स्थान आहे आणि ते स्थान अनेक असंख्य मुंग्यांचं आहे, म्हणजे सामान्य माणसांचं आहे. अशा विचारातनं सुद्धा त्यांनी एका मुंगीचे महाभारत म्हणजे सामान्य माणसाच्या जीवनाचं सुद्धा महाभारत असतं असा एक प्रकारचा आत्मविश्वास त्यातनं व्यक्त होतो.
वा. जाता जाता तुम्ही दोघेही म्हणजे तुमचे एक चांगले स्नेही मित्र आणि लेखक म्हणून गाडगिळांविषयी काय सांगाल? भटकळ सर.
गाडगिळांनी फक्त मला निकष दिला नाही की चांगलं साहित्य कोणतं तुम्ही प्रसिद्ध करावं, परंतु मला घडवलं.
हां.
म्हणजे मला याची जाणीव फार उशिरा झाली, पण माझ्या लक्षात आलं की हळूहळू म्हणजे ते प्राध्यापक आणि मी विद्यार्थी असताना मी एकत्र सिनेमाला गेलो.
बरं.
त्यानंतर त्यांनी अनेक संस्थांचा कारभार माझ्या हाती सोपवलेला आहे आणि तो कसा करावा हे त्यांच्या पद्धतीनं शिकवलेलं आहे. आणि अशा अनेक पद्धतीनं, आणि आता तर म्हणजे त्यांच्या मृत्यूपूर्वी आणि त्यांच्या कुटुंबाला सांगून त्यांनी त्यांच्या सगळ्या पुस्तकांचे अधिकार आम्हाला दिलेले आहेत पॉप्युलर प्रकाशनला.
बरं.
तर हा जो विश्वास त्यांनी दाखवला आणि त्यामुळे आमची जडणघडण झाली, माझ्या एकट्याचीच नव्हे माझ्या कार्यालयातील अनेक मंडळींची, हे ऋण मी कधीच विसरणार नाही.
वा. केतकर सर, तुम्ही काय सांगाल?
गाडगीळांच्या कथांमध्ये एक सहज न दिसणारी पण अतिशय खोल अशी एक माणुसकी आहे.
बरं.
काही काही वृद्धांवरच्या त्यांच्या कथा आहेत, काही वृद्ध महिलांच्या, त्यांच्या त्या वृद्ध महिला तशा एकट्या पडलेल्या आहेत, त्यांना कोणी तसं नाही आहे म्हणजे त्या अर्थाने, आणि त्यांचं जीवन तर आहेच चालूच, आणि त्यांना धड मरणही नाही आहे आणि धड जीवनही नाही आहे.
हं, हं. हं, हं.
अशा एका उंबरठ्यावर असलेले त्यांच्या मनाचे कंगोरे त्यांनी इतक्या उत्तम प्रकारे टिपलेत.
हं, हं.
किंवा भागल्या चांदोबामध्ये साध्या साध्या भावना माणुसकीच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केल्या आहेत. माझ्या मते गाडगीळांच्या लेखनाचं ते एक वैशिष्ट्य आहे की त्याच्यात एक विलक्षण माणुसकी आहे आणि ती माणुसकी किडलेली माणसामध्ये सुद्धा ती आहे. आणि माणसाचं विकृतीकरण कसं होतं चांगल्या माणसांचं सुद्धा, ह्याचं सुद्धा त्यांनी चित्रण केलेलं आहे.
हं.
पण ते कधीही एकूण विकृत करण्याच्या पाठीमागे गेले नाहीत.
हं, हं. बरं.
त्यांनी बेसिक ज्या व्हॅल्यूज आहेत त्या व्हॅल्यूज जपूनच लेखन केलेलं आहे.
हं.
त्यामुळे त्यांनी किती जरी आदर्शवादावर टीका केलेली असली आणि ती वास्तव असली किंवा नसली तरी त्यांच्या लेखनात सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा माणुसकीवरती श्रद्धा ठेवणारा आदर्शवाद आहे असं मला कायम वाटत आहे.
हं, हं. वाह! नक्कीच, म्हणजे अगदी खरं तर थोडक्या वेळेत तुम्ही दोघांनीही इतकं भरभरून सांगितलेलं आहे गाडगिळांविषयी आणि त्यांची पुस्तकं वाचणं हे देखील मला वाटतं की दर्शकांना देखील ती उत्सुकता निर्माण झाली असेल. तर मला वाटतं ह्या जन्मशताब्दी निमित्त आपण सगळ्यांनी त्यांचं जास्तीत जास्त साहित्य वाचूया आणि तीच खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी आदरांजली असेल. तुम्ही दोघेही इथे आलात आणि छान मनमोकळ्या गप्पा मारल्यात आमच्या मनमोकळ्या शब्दयात्रेमध्ये. आमच्या संपूर्ण दूरदर्शनच्या टीमच्या वतीने तुमच्या दोघांचेही खूप खूप अगदी मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.